तर नमस्कार मित्रांनो, हॉरर दुनियेमध्ये तुमचा मित्र सुशांत तुमचं मनापासून स्वागत करतोय आणि पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे रिअल हॉरर स्टोरी. तर मित्रांनो, तुम्हाला या हॉरर स्टोरी जर आवडत असेल तर नक्कीच या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन येतो त्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्या इथे पॉपअप होईल. तर आपण या चॅनल मुख्यतः हॉरर स्टोरी सांगतो. पण चला मित्रांनो, एक विचार करा, तुम्ही एका रात्रीची वेळ आहे, तुम्ही एका एअरपोर्टवर पोचला आहात, बाहेर मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, तुम्हाला घरी जायचं आहे एअरपोर्टवरून, पण मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि तुमच्या बाजूला कोणीही नाही. तुम्ही ज्या ठिकाणी बसलेला आहात त्या बाजूला कोणीही नाही आणि अचानक तुमच्या कानामध्ये तुमचा नावाचा उच्चार केलेला कोणतरी जाणवतं. तुम्ही इकडे तिकडे बघता तर तिथं कोणीही नसतं. अशा वेळी तुम्ही काय करा? तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही ह्या रिलेटेडच आहे आणि ही घडलेली आहे आपल्या भारतातील एक हंटेड एअरपोर्टवर. त्याला म्हटलं जातं राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट, जे की हैदराबाद या ठिकाणी आहे. तर आजची जी स्टोरी ही ह्या रिलेटेडच आहे. तर ही घटना घडलेली आहे 2010 साली. तर 2010 साली दिनार नावाची मुलगी, जी की मुंबईमध्ये कॉर्पोरेट कंपनीमध्ये एका कामाला होती आणि काही कामानिमित्त ती हैदराबादला, म्हणजे तिचं मूळ गाव होतं हे हैदराबादला येणार होती. मग हैदराबादला येणार तिनं 9चं प्लेन बुक केली, जी की 10 वाजता हैदराबाद या 10, 10:15ला हैदराबाद या ठिकाणी येणार होती. तिनं बुक केलं, पण जेव्हा ती एअरपोर्टवर पोचली तेव्हा तिला कळालं की तिची जे प्लेन आहे ते जवळपास 4 तास लेट आहे. मग ती म्हणे आता घरला जाण्यापेक्षा आपण इथंच बसूया म्हटले आणि ती प्लेन होती 1 वाजता. मग 1 वाजता ती काय झाली, प्लेनमध्ये बसली. संध्याकाळी प्लेनमध्ये ही लोकं खूप कमी होती, तर ती प्लेनमध्ये बसली. प्लेनमध्ये हैदराबाद या ठिकाणी आली. हैदराबाद या ठिकाणी आल्यानंतर तर हैदराबादमध्ये त्यावेळी असं वातावरण बिघडलं होतं आणि अचानक विजांचा कडकडाट आणि मोठ्या प्रमाणात पाऊस चालू झाला होता. मग पाऊस चालू असल्यामुळे तिने काय केलं की आपण एअरपोर्टवर थोडा वेळ बसू आणि त्यानंतर आपल्या घरी जाऊ असं दिनारने विचार केला आणि ती एअरपोर्टमध्ये एंट्री केली. एअरपोर्टमध्ये एंट्री केला, तिने पहिल्याच बघितलं की लोकं खूप कमी प्रमाणात आहेत. एकतर शॉप ओनर जे आहेत ते आपापल्या कामात व्यस्त आहेत, एकतर साफसफाई चाललेली, त्याचबरोबर मोबाईल बघण्यात शॉपकीपर व्यस्त होते. रात्रीची वेळ, कोणाकडे टाईम नव्हता. काही तिथं एअरपोर्टवर काम करणारे लोकं होती, पण ती आपापल्या कामात व्यस्त होती आणि पॅसेंजर होते ते बऱ्यापैकी इकडे तिकडे गेले होते. तर ती ज्या ठिकाणी बसलेली तर त्या ठिकाणी कुणीही नव्हतं. ती असंच आपल्या विचारत होती की आता म्हटली कॅब बुक करायचं जेणेकरून घरला जायचं, म्हणून तिने कॅब बुक केली आणि कॅब बुक केल्यावर तिथं बसली आणि त्याचबरोबर तिला कोणीतरी श्वास घेतोय असं तिला जाणवलं, जसं की असं श्वासोश्वास घेण्याचा आवाज तिला आला. तिनं इकडं तिकडं बघितलं तर श्वासोश्वास घेणारं कोणीही नव्हतं, तिथं व्यक्तीच कोणी नव्हतं. ती म्हटली की मला बहुतेक ग्रही हे झालं असेल की मला वाटलं असेल तर कोणी नसणार आहे म्हणून ती पुन्हा तशी बसली. तर पुन्हा थोड्या वेळानंतर तिच्या कानात तिला आवाज आला, दिनार, हे दिनार बाळा, चल सुसाईड कर, असा आवाज आला. ती दचकलीच, म्हणे हे तो कोण नाही आणि माझं नाव कोण घेतंय आणि मला सुसाईड कर असं का म्हणताय, असं म्हटल्यावर ती दचकलीच. इकडं तिकडं ती बघू लागली, तिला जरा निगेटिव्ह वेव्ज येऊ लागल्या, कोणी नाही म्हटली. तर पुन्हा ती त्या तिथंच बसली आणि ती बसल्यानंतर पुन्हा काही वेळानंतर तिच्या कानामध्ये आवाज आला, दिनार, ए दिनार. तिने पुन्हा इकडं तिकडं बघितलं तर कोणी नाही. तोपर्यंत का काही अंतरावर तिथे एक माणूस बसलेला दिसला. तिने त्या माणसाकडे ऑब्झर्व केलं तर तो माणूस जो होता तो एक कन्स्ट्रक्शनचे काम करणारे कामगार असतात तशा वेशामध्ये तो माणूस बसलेला. पण तो माणूसच आहे की आणि काय हा तिला जरा डाऊट वाटू लागला, कारण की तो दिसायला अतिशय विचित्र दिसत होता आणि कपडे तर कामगाराचेच होते पण दिसायला अतिशय विचित्र पद्धतीने दिसत होता आणि एअरपोर्टवर कामगार काय करतो यावेळी असा तिला त्या ठिकाणी प्रश्न झाला. आणि ती बघू लागली की आपण बुक केलेली ओला येते का नाही, येते का नाही, येते का नाही. तोपर्यंत तिने बुक केलेली ओला जी आहे ती तिला आल्याचा मेसेज आला. ती गेली ओलामध्ये जाऊन बसली. मी ती बुक केलेली जी कार होती त्या कारमध्ये जाऊन बसली. कारमध्ये जाऊन बसल्यानंतर तिला तिथंही जरा विचित्र वाटलं. तिने काय केलं, बसल्या बसल्या त्या ठिकाणी तिला OTP number जो आहे तो OTP number दिला, कारण की जर ट्रॅव्हलिंग करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की OTP number दिला जातो. तर त्या ठिकाणी तिनं OTP number दिला. OTP number दिल्यानंतर गाडी चालू झाली, गाडी पुढं चालू लागली आणि तो जो ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर प्रत्येक वेळी तिला विचारत होता, मॅडम किती वाजले? तिने घड्याळ बघितलं, 3:30 वाजले. परत 15-20 मिनटं गेली, परत त्या ड्रायव्हरने विचारलं, मॅडम किती वाजले? तिनं पुन्हा घड्याळ बघितलं, पुन्हा 3:30 वाजले म्हणून सांगितलं. पुन्हा 15 मिनटं गेली, 15 मिनटांनंतर पुन्हा ड्रायव्हरने विचारलं किती वाजले? तिने घड्याळ बघितलं, मोबाईलमध्ये बघितलं तर पुन्हा 3:30. ती दबकली बहुतेक. ती म्हटली माझा मोबाईल बहुतेक खराब झालेला आहे, कारण की थोड्या वेळापूर्वी पण बघितलेलं 3:30 वाजलेले, आत्ता पण बघतोय 3:30 वाजले, बहुतेक माझा मोबाईल हा खराब झालेला आहे असं तिने त्या ठिकाणी म्हटलं. आणि इथे नेटवर्क पण नाही की मी तुम्हाला एक्झॅक्ट किती वाजले हे सांगू शकतो, जसं की सर्चिंग वगैरे करून तुम्हाला सांगू शकतो. तर त्या ठिकाणी तो पुन्हा 15 मिनटांनंतर विचारला, मॅडम किती वाजले? ती रागडली, म्हणजे काय सारखं विचारलं 15 किती वाजले किती वाजले. तर तो माणूस असं मागं बघितलं. जेव्हा ड्रायव्हरनं मागं बघितलं तेव्हा तिला कळायचं बंद झालं, कारण की जो व्यक्ती तिने एअरपोर्टवर बघितला होता तोच व्यक्ती त्या ठिकाणी गाडीच्या मध्ये ड्रायव्हिंग करत होता. तेच कपडा, तोच व्यक्ती. या ठिकाणी ती ओरडली आणि ओरडल्या ओरडल्या त्या ठिकाणी ड्रायव्हरनं तिचा हात धरला. हात धरल्या धरल्या तिनं मोठ्या प्रमाणात ओरडण्यास सुरुवात केली. तोपर्यंत का ती डोळे उघडले आणि ती त्यावेळी होती एअरपोर्टमध्ये. तिने विचार केला बहुतेक हे स्वप्न वगैरे असेल म्हणून तिने विचार केला, परंतु जेव्हा तिनं आपल्या हाताकडे बघितलं तर तिच्या हातावर ते ड्रायव्हरनं गच्च हात पकडलेलं ते हाताचे वन त्या ठिकाणी तिला जाणवले. ती त्यावेळी एअरपोर्टवरच होती. ती जेवढ्या फास्ट होता येईल तेवढ्या फास्ट एअरपोर्टवरून बाहेर आली. बाहेर आल्यानंतर तिने त्या ठिकाणी कॅब जी होती ती कॅन्सल केली. कॅब कॅन्सल केली आणि आपल्या घरी फोन लावला आणि तिने सांगितलं की मला या ठिकाणी एअरपोर्टवर न्यायला या. तर त्या ठिकाणी तिच्या घरातले आले आणि त्या ठिकाणी तिला एअरपोर्टवर घेऊन गेले. हा झाला पहिला इन्सिडंट जे की दिनार नावाच्या मुलीबरोबर झाला होता. त्यानंतर दुसरा इन्सिडेंट झाला. या ठिकाणी अहमद नावाचा एक मुलगा होता जो की दिल्लीला या ठिकाणी जाणार होता. रात्रीचे 2-2:30 वाजले होते. एअरपोर्टवर पोचला होता. गर्दी खूपच कमी होती, म्हणजे एअरपोर्टवर रेग्युलर जाणारे लोक खूप कमी असतात, त्यामुळे कधी कधी गर्दी मोठ्या प्रमाणात असते, कधी कधी गर्दी खूप कमी प्रमाणात असते. तर त्यावेळी अहमद ज्यावेळी जाणार होता त्यावेळी गर्दी खूप कमी प्रमाणात होती. तो आपल्या बाकड्यावर बसला होता आणि तो त्या ठिकाणी विचार करत होता की आता प्लेन आले की आपण जायचं. आणि त्याला जरा गुंगी आली. गुंगी आल्यानंतर त्याने काय विचार केला की जावं आपण जरा तोंड फ्रेश करावं, कारण की झोप आलेली आहे, तर तोंडावर पाणी वगैरे मारून यावं म्हणून तो रेस्टरूम म्हणजे जे बाथरूम आहे त्या बाथरूममध्ये गेला. आणि बाथरूममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यानं तोंडावर पाणी मारलं आणि तोंडावर पाणी मारल्यानंतर फ्रेश झाला. आणि जेव्हा तो बाहेर येऊन बघतो तर बाहेर त्याच्यासमोर तोच बसलेला त्याला दिसला. हे झाल्यानंतर त्यानं पाहिल्यानंतर तो त्या ठिकाणी चक्कर येऊन पडला. चक्कर येऊन पडल्यानंतर तिथे जे शेजारपाजार लोक होते त्यांनी त्याला उठवलं, तोंडावर पाणी मारलं पुन्हा. तर त्या ठिकाणी उठल्यानंतर त्यानं बघितलं तर त्या ठिकाणी कोणी नव्हतं. पण जेव्हा त्यानं पूर्वी बघितलं होतं की त्याच्या जागेवर तोच बसलेला त्याला दिसत होता. तर या ठिकाणी तो क्रू मेंबरच्या मदतीने प्लेनमध्ये बसला आणि त्या ठिकाणून तिथून थोड्या वेळानंतर तिथून निघून गेला. तर अशा प्रकारे इन्सिडंट जे की हैदराबाद राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट या ठिकाणी होत आहेत आणि अशा प्रकारच्या अनेक इन्सिडेंट या ठिकाणी झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या हॉरर, रिअल आणि हिस्टॉरिक स्टोरी बघण्यासाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर आवडले असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होण्यास मदत होईल. धन्यवाद.